हे बघ, आता आपण नवीन नवरा बायको आहे.
हम्म. हम्म.
तो शेजारी शिरप्या राहतो का?
हा.
हां,
हा.
त्याच्यापासून इतकं सावध राहायचं.
का बरं हो?
अगं लय खोडीचं येते, आता तुला काय सांगू.
बोच करीतो काय बायांना?
अगं बोच काढायचं मरू दे मग. माझ्या 3 बायका त्यानं धुडकावून लावल्या इथून.
लफडं करतो काय का काही सांगत?
काय करतो काही समजतच नाही.
हम्म.
पण वाकडं तिकडं सांगून तिच्या बुस भरून काही वाकडं पुन्हा ते तिथं थांबून देत नाही.
हम्म. तुमच्या जवळ बाई तुमचे त्यांचे काही भाऊबंदकी का हो?
हा, तर मग बाबंदगी काय ते पहिल्यापासूनच खोडचाळी.
पण तो तुम्ही तर एक तासभर बोलत उभे होते तिकडे आंब्याखाली.
मग आता ती म्हण कशी माहिती आहे का, ती नंग जर बनलं आणि त्याच्याशी मी जर नाही गोड राहिलो ना, तो दिवसा मला पेटवून देईल.
हम्म. हम्म. अरे देवा,
हा, एवढं बेकार आहे.
त्याला आपल्या घरापर्यंत नका येऊन देऊ मग तुम्हीच.
आता मी काय त्याला पत्र पाठवतोय.
हम्म.
हं? पण एक तर पाय तू माई एक तर जवान बायको, देखणी बायको, आणि अजून काय त्यानं तुला पाहिलं नाही, पण पाहिलं ना तुला घेरलं समज.
हम्म. हा. हम्म. हा ना, मी नाही त्यांच्या नादी लागणार, बोलणार पण नाही.
हा पाय बर का, बोलायचंही नाही
हा. मला पण तुम्हाला एक सांगू का, मला ना परक्या बापे माणसासोबत बरोबर बोलायलाच आवडत नाही.
असं ना.
हा.
अरे मग त्या व त्यांना त्या गोंडा गोळायच्या, त्याच्यामुळं तो बरोबर त्यांचं काम करायचा.
नाही, मला आवडतच नाही.
हां, तर आता मी मला का बरं का, मला चहा प्यावा वाटलं होतं आणि नंतर नाश्ता केला का मग माझं काम मी करील आणि तू घरातलं काम तू कर.
हम्म. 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 चालेल.
मग आता काय करते, 5-6 दिवसानं तुला आपले मळ्यातून आंब्याचे बाग, सगळी जागा जमीन, काही लोकांच्या खोडी सगळं सांगून देईल.
हम्म. हम्म. हा.
हां, फक्त आता सध्या आहे ना आराम करणं गरजेचं आहे.
हा.
हां, बरं मग आता काय करते?
आता काय नाही, आता मला स्वयंपाक करायचा आहे, करते मी स्वयंपाक.
चालेल.
बसले जरा मी पण.
हा नाही,
मला ना जरा विकनेसच आला हो, कार्यक्रमाची दगदग.
हा मग येतेस ना ग. आणि माझा आहे ना डोळा दुखायला लागला, तर फक्त तुला सांगितलं तेवढ्या गोष्टीपासून सावध राह.
हम्म. नाही, मी त्यांच्याशी बोलणारच नाही बाई, त्यांना इकडे येऊन बी नका देऊ.
नाही नाही, येऊन द्यायचं नाही. आता मी जर समजा आपल्या पाठीमागे गुरुवासर आहेत, मी जर तिकडे गेलो तो जर अचानक आला, हां, डायरेक्ट दार लावून घ्यायचं.
हम्म. हा. नाही, मी सांगाल ना ते घरी नाही आहे आणि ते तिकडं अमक्या अमक्या ठिकाणी जाईल, तुम्ही तिकडं जा.
हां
मी असं सांगल.
हा, अच्छा, ही आयडिया चांगली आहे बाकी. हां बरं, मग स्वयंपाकाला लागते का तू?
हा. हा, मी लागत स्वयंपाकाला.
मी येऊ का? जनावरांना नाही ना चारा पाणी करतो, तोपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे, मला भूक लागेल.
हा. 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 हा.
हां, येतो मी.
याला गणपतरावनं बायको केली असं मी ऐकलंय. तर दोन आधी आधी आता उडावले तीन, पण मी आज त्याचा पणे चेडा गेले का मी जिवंत आहे त्यापर्यंत तुला बायको नांदून देणार नाही. हा, तू महानादीला गेले ना, मला शिरपतराव म्हणते आता आहे ना जातो आणि तिला पाहतो म्हणते लय देख नाही बायको. आधीच आता उडावले, पण आता हिला का ठेवणार आहे मी? तिच्या काही कानात उलटा पालटा घालून आणि भरभर तिला उचली तो. आता तो जाईल रानामध्ये, मी पाहिले ती घरामध्ये एकटी घुसली. करतोच कार्यक्रम तिचा. घेतो हाणून तर घेतो पहिल्या सूट, त्याच्या आधी नंबरच लावून घेतो.
चल बाई, स्वयंपाक केला, भाजी पोळी भात बी घातला. आता मला माहिती नाही यांना तिखट लागत का फिक्क लागत, पण बनवलं बाई माय माय पद्धतीने. नको बोल.
बसला काय वहिनी? <laughs>
अहो ते घरी नाहीये, आमचे हे घरी नाहीये.
कोण? त्याच्या लय लोक वाईट हो वहिनी, त्याच्या ना लय लोक वाईट होय. जाऊन दे बघा, त्याचा परपंच व्हायला पाहिजे. लोक इतके नालायक लोक त्याचा परपंचच होऊ देते नाही.
पण मी तुम्हाला ओळखलंच नाही.
हा, मी त्याचा मावस भाऊ आहे.
हा का?
हा, पण मी काय म्हणतो वहिनी, नाही काय नाही, पाणी इतक्यात घेतलं.
पाणी देऊ तुम्हाला?
सहज मला वाटलं का त्यांना लग्न माळ घातली, म्हणलं चला यावं म्हणलं भेटून.
हम्म. अहो आमचं सगळं अचानकच ठरलं.
नाही बरं बरं, पण वहिनी तो केलं पण तो लय चुकीचं केलं.
म्हणजे कस काय?
आता तू मावाली जवळची म्हणून सांगत होतो, मावस भाऊ म्हणून मी पोटात गोड सांगत होतो.
हा.
ते ना ते सकलं ना बायको केली पण ते ना मेंग जर सर मेंग आहे मेंग, त्याच्यामुळे बायका थांबा ना.
हम्म. त्यांच्याजवळ.
हा, लयची गाठ, लयची गाठ, इतक्या गाठ. बरं त्यांना तीन बायका हाणून हाणून काढून दिल्या.
हा ना.
हा
पण मग मला तर पोथी बिथी सगळं केलं त्यांनी.
हा, तो ठेवीन दोन चार दिवस ठेवीन, लग्न करतो तो मस्त साज करतो, पण त्या नकली पुथी आणतो तो.
पोथी बिथी केले. हा. नाही हो, ही माझ्या हाताने मला दुकानात नेलं होतं तेव्हा केली.
हा, अगं तुला जायच्या आत त्याला दुकानदाराला ती नकली नेऊन दिली ती, आणि तुझ्या जागता त्याला ती घेऊन दिली.
हा ना.
हा, ते ना त्याच्या नको मागायला होय.
तुम्ही कुठं राहत्या?
हा, मी वर चाळीला राहतो आणि त्याच्या वादीवारी खाल चाळीला आहे.
हा का? हम्म.
बघा वहिनी, त्याच्या जर मागं लागले ना तर तू ह्या तुझ्या पायावर तू दगड पडून घेशील.
हा. हा ना.
खरे शहाणे असेल तर कोणी होतं का तुम्हाला मध्ये जमत?
नाही कोणीच नाही, तेच आहे ते.
बरोबर तुला फसवलं बघ वहिनी, राईट फसवलं तुला.
हा ना.
नाही, हिच्या आईचा नालायक जावा सोन्यासारख्या पुरला फसवलंय, त्याला अकल आहे का बँच तुला?
हं?
बाई.
हा रामखोराला, अरे तो काय खोडीचा माणूस आहे.
म्हणजे त्यांना पोरच नाही होती का?
हा?
पोरच नाही होती का त्यांना?
अरे तीन बायका पळून गेले त्यांना हाणू हाणू.
हा ना.
पार उघडा करू करू हाणतो तो.
बायांना?
बायांना, बायकांना.
बाई.
हा? बरं मग हा नाही म्हणजे आजचा दिवस जाऊ दे फक्त.
मला पण हाणेल का?
आज तू रेस करीन, आज हाऊस करीन आणि उद्यापासून हे चालू करीन ना. अरे का परत जर नाही तुझी पाठवलं, परवा दिवशी लाल दिसली तर माझं नाव बदलून ठेव वहिनी. लय बेकार वागणे, बेकार त्यांचा.
हा ना.
कसा बी बारा, कसा बी हा लय बेकार, लय बेकार.
बाई, पण ते तर मला जीव लावू राहिले.
आताच तू खरी शहाणी असेल ना, खरी शहाणी, तर तू एक दिवसात निर्णय घेऊन त्याला ह्याचा जर तू फाटक झाली ना, तर समजायचं ना तुझ्या मागचं संकटच गेलं.
हा ना.
संकटच गेलं समजायचं तुझ्या मागचं, डायरेक्ट इग्नच पळालं. पण त्याला याच्यात पळवा का? त्यानं जर एकदा घर लावलं, तोंडात बोळा घातला, असा ठोकितो मागून पुन्हा असं ठोकितो तर पार लाल लाल करून टाकतो बहिणी.
हा ना. नाही बाई, मग बॅग तर काय मी अजून बॅग मधून काहीच काढेल नाही, फक्त आंघोळी पुरते कपडे होते.
बरं एवढंच गरीब का राब होत जमीन जागा त्यांना खडकू ठेवलं नाही.
ते तर म्हणे आमच्या आंब्याचे बॅग आहे, संत्र्याचे बाग आहे.
कोणचे? हा राखाने आंब्याला.
हा का?
हा, ते आंब्याचे बाग ती तुकुजी दिसते ती आमची.
हा का?
हा, याला सगळं बाय काय आवाय पाय उपटून टुपून मोकळा झालाय.
मग तुम्ही तर म्हणत्या तो माणसात नाही आहे, मग ते आणि बाया कशा काय ठुल्या?
कोणचं?
त्यांनी.
माणसात नाही, तो माणसात कधी येत नाही, बसत नाही ना.
हा का?
माणसात कधी तो काय बायांमध्ये घुसेली.
अरे देवा.
बाय पाहिना वहिनी सगळं वाटलं करून टाकलं, काहीच ठेवलं नाही झालं.
मग मी निघून जाऊ का?
ना.
मी निघून जाऊ?
मी तुला नेऊ घाली मा आता ना, कारण मला त्याचा काय भरोसा नाही. तो ना जर वाटत जर कुठं सापडला ना, तुझ्या तोंडाचा मारुती करीन तो. इतका बेकार माणूस आहे वहिनी.
बाई.
हा, तुला लय नवऱ्याची हौस असेल ना? हा, हौस आहे का तुला नवऱ्याची? हा, मी तुला नवरा पाहून देतो, सोन्यासारखा पाहून देतो एकदम, आणि नावताना बाट पाहून देतो. तू निश्चिती होईन आणि तिची निश्चिती, पण याची त्यानं तो काय म्हणणार आहे?
अहो पण मग आता मी म्हातारपणाचा नवरा केलाय हा.
अगं त्यानं
म्हातारा का असा ना मापेक्षा जास्त वयाचा आहे. पण मी म्हणले जाऊ दे मरू बाई, मा पहिला नवरा वारला. मग मी आता हा केला आणि तुम्ही म्हणता तो लय मारितो जोडितो, मी तुला नवरा पाहून देतो, म्हणजे त्याच्या तीन बायका झाल्या आणि माये तीन नवरे होतीन.
हा. त्यानं सगळं बायला हा?
तुमच्या किती बायका झाल्या हो? तुमच्या?
मला एकच.
हा का?
बघा, त्यानं सगळं बायला वाटून दिलं, आता खाली पिशा मोकळ्या आहे. बरं आता मी काय म्हणतो, आता त्याच्यात त्यानं तुला काय पोर सोर होणार आहे का?
हा का?
काही राहिलच नाही तर काय त्याच्यात? हा.
नाही, खरंय खरंय.
रोजच्या चार चार बाया त्याच्या.
हा ना.
आणि मग आता सुद्धा सोपा नाही तो, दिसायला असा आहे तो.
आत्ता पण का? मग तुम्ही एका तोंडाने म्हणता त्यांच्या चार चार बाया आहे आणि एका तोंडाने तुम्ही मला म्हणता त्याच्याकून तुला पोरं होईन का?
अरे ते राहिलं नाही ना काही त्याच्यात, विहिरीत पाणी राहिलं नाही ना.
हा.
पाणी उपसून उपसून सारखं.
असं आहे का?
बरं, रोज चार ठिकाणी चार हांडे भरायचे, सोपं आहे का? हा, म्हातारा झालं ते, त्याला अजून ती अक्कल नाही.
हम्म. खरंय खरंय.
हं? तुला ना वहिनी, तुला सांगतो, शहाणी पण तू शहाणी.
हम्म.
आणि तू पिशी उचलले का?
हम्म.
खरं मा तोंडाक बाय बघा.
हा.
कारण कसं राहतं बाय, माणसानं चांगले सल्ले द्यावा, वाईट सल्ले देऊ नये.
नाही.
उद्या जर तुला हान मार केली तर मग तू म्हणशील ते बाबाजी म्हणजे खरे.
नाही म्हणजे तो मला सुजवीन, त्याच्यामुळे तुम्ही मला नेऊन घालू राहिले बाई.
हा. हा.
खरे खरे.
वहिनी साहेब, ते ना हसच आहे.
हा का?
हा.
का रे भाऊ, झालं का बोलणं?
हा, वहिनी समजून सांग.
तू आलाच का?
वहिनी समजून सांगत होतो ना.
अरे काय, अरे हो दे संसार.
हा.
हा, तीन बायका पळवून लावल्या तो हा.
कोणी?
म्हणजे हेच का ते?
तो हा. हा.
हेच का ते?
आणि तुला काय सांगितलं होतं मी?
ते म्हणले मी तुमचा मावस भाऊ आहे.
अरे बाबा, तो काय बावळी भरील आणि काय नाही, आणि तू खुशाल त्याला जवळ घेऊन बसली. अरे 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 अरे
मला म्हणे मी त्यांचा मावस भाऊ आहे. मला वाटलं तुमचा मावस भाऊ आहे, मावस भाई आहे, मग मी बसले बोलत.
अरे हा 17 कोडीचा. ए दादा, बर का, याचं ऐकू नको.
मी नाही ऐकणार.
हा.
मी नाही ऐकणार.
तुला काय काय भरवलं?
म्हणी सांगू का? म्हणी तो आता काय तो माणसातच नाही राहिला म्हणी, आणि त्याच्या 3 बाया पळून गेल्या, त्यांनी आवा बी ठेवेले, आवा ठेवल्या, आणि त्यांच्या पायी त्यांनी जमीन जागेचा पार हे करून टाकला, येळकोट केला.
हा. हम्म. हम्म. काय? हं.
आणि मी म्हणलं मग त्यांच्या कत गण जमीन जागा आहे, आंब्याचे बाग बीग आहे म्हणे, ते आंब्याचे बाग माय आहे म्हणे त्यांचे नाही असं म्हणे.
हम्म. तुझ्या बापाचे रे? हा. तुझ्या बापाचे?
आणि म्हणे त्याच्याजवळ आता फक्त रिकाम्या पिशे आहे, आणि तू काय राहू नको, मीच तुला नेऊन घालितो म्हणे.
हा. म्हणजे इथून तयारी केली का?
हा.
त्याचं काहीच ऐक.
मला म्हणे तो आता आल्यावर तो तोंडात लगेच बोळा कोंबील आणि तुला पार सुजुस्त मारील म्हणे, तू आजच मज्जा आहे आणि तुला आज तो लय रेशील म्हणे, आणि उद्यापासून पाय मग तुही काय हाल होईल, त्याच्यापेक्षा मी गाडी आणतो मग मा गाडी चाल म्हणे,
हम्म. हा. हम्म. म्हणजे इथून तयारी केली का?
असं म्हणले बाई मला ते.
आता एक काम करायचं. अजून काय सांगितलं रे? काय सांगितलं तो?
नाही नाही, ते माय मी पाहिजे.
हं? तू
तुम्ही एवढं बोलले ना पण मायाशी, तुम्ही एवढं बोलले मायाशी,
बोललो ना.
बोलले म्हणता बा, बोलले.
तुला सांग बर का, तुला सांगतो.
बोललो. तुला काय करायचं कर, बोललो.
मला काय करायचं ना?
हॅलो,
अरे तू कोणाला फोन कर.
मी काय म्हणतो, ते नाही का सात आठ ते वॉन्टेड पोरं, ती बॉडीगार्ड घेऊन ये. उचलून घेऊन जाऊ डायरेक्ट ना.
हा, उचलून गाडी टाकून घेऊन जाऊ डायरेक्ट. तिला मी गोडीच सांगतो, नाही ऐकली ना, उचलून जाते गाडीत. मग पाहू एखाद्या जंगलात नेऊन. कसं माझं ऐकत नाही, मग बघतो तिकडून पुढं. चालेल चालेल, हा, या या.
बर का, 7-8 नाही तो 7-8 हजार जरी आणले, आता तू संसारच मोडून दाखव. नाही नाही, आणि तू आता घराच्या बाहेर जाऊ, तो तो इथेच मर्डर करेल मी आता. आता मी लय चवताळलोय.
तुला तुला तो याचं मरण जवळ आलं बघ का.
हा, मरण जवळ आलोय आता.
कोणाचं मरण?
त्याच्यावर.
हो, माझ्या नवऱ्याला काही बोलायचं नाही. तुमचा काही संबंध आमच्या घरात येऊन
<laughs>
हे बघ.
आम्हाला दादागिरी करता काय तुम्ही?
बाई, हा कुकू आहे ना, तुला उद्या दिसणार नाही. मानायला लागला तर.
कोणाचं?
कोण?
हा.
मी?
हा, नाही दिसणार नाही.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी हाय भक्कम तुमच्या मागं उभी.
हा, हा.
बर बर.
मला लय काय काय सांगितलं म्हणे.
तुला उचलून
ऐक.
आता काय म्हणे उचलून नेईन.
हा.
मी उचलन का एवढी 1 क्विंटलची याला?
हा, मग तो 7-8 पोरं अमक्याचे आणि तमक्याचे.
मी आहे ना भक्कम, तुम्ही काय टेन्शन घेता?
हा, तेच.
तुम्ही इडं बसले आणि मी दरवाजात उभी राहिले तर कोण येतं मला पाव द्या.
नाही, मी नाही ते. हा.
तंगडीला ओढीत नाही, तंगडीला बांधून.
अजून माहित नाही मा भाऊ कोण आहे.
<laughs> कोण आहे <laughs>
वा रे वा.
हा,
तो भाऊ कोण आहे मला माहिती.
हम्म.
तुला काय माहिती?
आमच्याच गँग मधला आहे तो.
हम्म.
चमचा फिरीते हिंडतून लोकांचे संसार मोडीतो ना रे.
शांत बस जरा. रुबाब नको करू.
हं? काय?
रुबाब नको करू.
तुला मारायचं असेल आता तुझे दिवस भरले.
हा, बरं बरं.
हा.
अरे वा अरे वा.
हा,
म्हणजे पा लोकांचे संसार, म्हणून तुमच्यावाले तीन बायका झाल्या हो.
प्रश्नच नाही.
मला लोक सांगायचे बाई तीन बायकांचा नवरा करू राहिली, तीन बायकांचा नवरा नवरा करू राहिली. मी म्हणलं जाऊ दे, मा नशीब जिडं उजडन तिडं उजडन.
हा.
शेवट शेवट तुम्ही मीच हाऊस पुरी करणार.
काय गरज नाही पडली. मी काय अशी तशी बाई नाही, रस्त्यावर पडेल बाई नाहीये.
हा,
मायवाला नवरा मला भक्कम आहे. मी म्हातारा नवरा कासाठी केलाय?
तू रोज सोने पडत पण तिकडे जाऊन पडत ती डोंगराला.
हो, याला नीट बोलायला लावा, नाही तर याला मी मारीन बर का.
हे बघ, तू नीट बोल.
उद्या सकाळी तू सध्या.
तुला कळतं का काही? तू घरातल्या घरंदाज बाईशी बोलू राहिला. काही सगळ्या बाया सारख्या राहत्या काय? चपलाने तोंड जोडीन.
हा,
माझं
आणि एक तर माझ्या घरामध्ये खोटं सांगून घुसला काय घरामध्ये.
बाई शिरपतराव मला जरा ठेव.
ते शिरपतराव तिकडे जाऊ दे, ते शिरपतरावचं बेव लोकांना आलं.
तिकडे जाऊ दे शिरा खायला.
मी लय बेकार बाई आहे, मला गजराबाई म्हणत्या नावाची.
बर का?
वा रे वा.
आणि तू एक
तुला गाजरा जाव तुडीन ना मग तेव्हा तुला समज.
ना मग
हा.
तू ढळतो काय इडून?
ऐ नको रुबाब करू.
काय?
तू आमच्या घरामध्ये खोटं नाटक सांगून घरात घुसायचीच गरज नव्हती.
पाहून घे पाहून.
हा पाय पाय जाय.
ए, अरे तुझ्यासारखे लय पाहणार आहे. ढळ इडून.
जाऊ द्या तुम्ही गप्प बसा, आता मी बोलन इथून पुढं.
8 दिवसात तुला 4 दिवसातच कळन.
हा जाय वय, हा जाय.
हा.
कसा असो मानावरा, मी म्हातारा नवरा पाहून केलाय म्हणजे त्याचा संसार करायसाठी केलाय, असं तुमच्या सारख्यांच्या गाडीवर बसून बॅगा भरून जायसाठी नाही केला.
शिरपत्रावर फिरून बोलली बघ या.
हा जाय जाय, मेले पाहिले असे तो सारखे.
शिरपत्रावर फिरून.
जाय.
चालू पड, चालू पड.
आलो संध्याकाळी.
ए बाया,
काय?
येतो संध्याकाळी.
म्हणजे मानावऱ्याचा परपंच मोडायला निघाला.
अरे तू तू नको धमकी देऊ नको, तू जाय पळ.
तुझ्या नवऱ्याचे हात पाय बांधून.
हा हा जाय.
हा हा,
हम्म.
लय पाहिले असे हात पाय बांधणारे वय.
वय.
आणि मग तुला समजेल शिरपतराव काय.
हा जाय वय.
बरं बरं, पाहून घेईन पाहून.
तू जातो का?
हा जाय.
हा आलाय शिराई ना मार खायला आता.
वा रे वा. अहो मला लय खोटं खोटं सांगितलं म्हणे.
हा संसार मोड्या.
त्याच्या तिन्ही बायकांना सुद्धा मी समजून सांगितलं म्हणून त्या निघून गेल्या. मला कळून चुकलं हाच संसार मोडणार आहे. तो म्हणतो मी त्याचा मावस भाऊ आहे, म्हणजे तुमचा.
हा. का माणूस भाऊ आहे?
मला कळालं ना.
हा.
अहो असे राहते आज खंडीच्या वरणात मुतणारे, मला माहिती ना.
तर हे बघ, तुला जर मनापासूनच संसार करायचा असेल ना, कोणाचं ऐकू नको.
मी कोणाचंच नाही ऐकणार. मी काही येडी बिडी नाही, बोळे आणि दूध नाही पित मी.
आणि दुसरं एक अजून त्यानं माझ्या म्हातारपणाविषयी काही म्हणलं असेल.
म्हणू द्या ना.
हा.
म्हणू द्या ना.
का बा तो म्हातारा झाला आणि त्याच्याकडे काय आहे?
असू द्या ना, म्हातारा असला ना नवतारणा असला तर तुमच्या बरोबर परपंच मी करणार आहे, खांद्याला खांदा देऊन मी चालणार आहे.
बस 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 बस.
असं काही याच्या सांगितल्याने होईन का? चला आता आपण जेवण करून घेऊ.
चालेल, जेवण बिवणं करू.
या तुम्ही गुळणी बिळणी करून, मी थाट बिट लाविते.
हा. चालेल.
हा.
येतो.